हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा.
माझे व्हिडिओ बघत राहा.
<laughs> आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे,
मन मारून नाही, मन वरून जगा.
म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. <laughs> लाजतो काऊन रे? तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. आणि आम्ही आत्ता उठलेलो आहे.
श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ. आता मयंक बी उठला आणि आता आम्ही आवरणार आहे आणि आज जाणार आहे फिरायला. तर
कुठं जायचं?
कुठं जाणार आहे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग.
हे सांगायचं राहिलं, कुठं जायचं फिरायला?
कुठं जायचं सांगू नको, सांगायचं नाही. आपण जेव्हा जाऊ ना तेव्हा यांना दाखवू. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
नाही दाखवायचं नाही, डायरेक्ट सांगायचं.
हां, डायरेक्ट न्यायचं.
नाही सांगायचं.
सांगायचं नाही.
सांगायचं सांगायचं.
नाही. <laughs> मग मला सांग, तुला घरी बोर होते का शाळेत बोर होते?
घरी.
घरी बोर होतो ना. मयंक उठला आणि मला म्हणतो, काय आज संडे आहे, लय बोर व्हायला लागलं, शाळेतच करमतं. आणि काल तर वेगळंच, काल म्हणे उगाच घरी आलो मी, लय मला बोर होतंय, शाळेमध्येच करमतं आहे ना. घरी करमत नाही तुला, तुला शाळेतच ठेवून देते मी. थांब. हां हां, मग गुरुकुल शाळा आहे, है ना रे.
ना ना.
चला मग आवरा, पटापट ब्रश करा. आता आमचं मी इकडं आंघोळीला पाणी वगैरे ठेवलं आहे बघा. दूधवाला आला होता, इकडं दूध तापायला ठेवलं, इथं चहा ठेवायचं आहे. आता अजून ब्रश वगैरे झाला नाही आमचा.
मम्मी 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 ब्रेक करू.
इकडं आंघोळीला पाणी ठेवलं आहे. औ हां, ब्रश कर ना आता. मयंक ब्रश करतो. इकडे रात्रीचे भांडे ते पडले सगळे. किचन ओटाचं ते आवरायचं आहे, अजून काहीच आवरलेला नाही आहे. कोण अति शहाणपणा करत होता, थांब ना मी खोलते ना. कोण अति शहाणपणा करत होता, कमेंट केली, एवढा मोठा चहा एकटीच्या वाटचा नसू शकतो, एवढे मोठे पोहे एकटीच्या वाटचे नसू शकतात. तर तुला काय करायचे आहे बाबा, एकटीच्या वाटची असू नाही तर 10 जणांच्या वाटची असू, व्हिडिओ बघायचं काम करत जा ना. किती त्या बारीक चौकशा, बापरे.
बस.
तर किती त्या बारीक चौकशा, बापरे. तुम्हाला काय करायचे मला हेच उमजत नाही. व्हिडिओ आवडत असतील तर बघावा, नसतील आवडत तर नाही बघितलं तरी चालेल, पण एवढ्या काय बारीक चौकशा करायच्या काय राव, सुखाने जगूच देत नाही बाई लोक. तर इकडं मस्तपैकी मोसम हे मस्ताना. धुवून आणलंय, धन्यवाद. व्हेरी गुड झाला तू तर, आता हुशार झाला, लय हुशार झाला तू तर. तर चला आता मी आवरते, पटापट ब्रश वगैरे करते. बाबा व्हिडिओ आवडत असतील तर बघत जा, नसतील आवडत तर स्किप करून निघत जा, पण उगं ते रिकामं डोकं लावत जाऊ नका. लागलं रे भाऊ मला. तर मित्रांनो इकडे मयंक ब्रश करतोय. मयंक, ब्रश कशामुळे करतो सांग मला?
हा. दात गंदे होत नाही.
गंदे होत नाही दात. अजून कशामुळं?
अजून स्वच्छ ठेवायला.
दात स्वच्छ ठेवायला.
हा.
अजून?
कशामुळे दात घासतो तू रोज?
दात खराब नाही हो म्हणून.
हा का? किडे लागतं का दाताला?
हा.
चला आवरा मग पटापट. चहा प्यायचा आहे ना? दूध प्यायचं आहे ना तुला?
हा.
बिस्किट खायचं आहे ना?
हा.
चला आवरा. हॅलो फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे रविवारचा आणि तुम्हाला खूप उशिरा हा व्हिडिओ बघायला मिळणार आहे, कारण एडिट करून पोस्ट करायला वेळच नाही मिळाला मला. तर इथं आमची चहा पाणीची तयारी चाललेली होती. सकाळी सकाळी उठलो आम्ही दोघां मायलेकांनी ब्रश केलेला आहे. सकाळी सकाळी चहा पाणी घेतलं की लवकर कामं आवरल्यावर आम्हाला जायचं होतं बाहेर फिरायला. तर कोणती दीड शहाणी बाई होती, अत्ती शहाणा त्याचा बैल रिकामा म्हणतात ना, तशी गोष्ट आहे. दीड शहाणी बाई म्हणत होती की पोराला, म्हणजे माझा मुलगा तिला सांगत होता की मम्मी मला घरामध्ये कडी लावून कोंडून जाते आणि एकटी फिरायला जाते. तसा तर माझा मुलगा सोमवार ते शनिवार शाळेत असतो, ते पण सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. त्यानंतर संध्याकाळी तर मी घरीच असते आणि माझा मुलगाही माझ्यासोबत घरी असतो. मग या तुम्ही पण चहा पिला. आम्ही चहा पेलो की मग आंघोळ करणार आहे. आ जाओ चहा पिणे के लिए. आता मयंक शेठ बघा. मयंक ये लवकर, जायचं असेल तर कुठं लपून बसला? ये बाबा. आणि रविवार हा आमचा फिरायचा दिवस असतो. हा एकदम फिक्सच करून ठेवलेला आहे. संडे म्हणजे फक्त फंडे, एन्जॉय करतो आम्ही, बाकी आम्ही घरामध्ये नसतो संडेचे. मग जेव्हा माझा मुलगा सकाळपासून संध्याकाळपर्यंत शाळेत असतो, दिवसभर तो घरीच नसतो, तर त्याला मी कधी कडी लावून कोंडून फिरायला जाते. आणि रविवारचा आम्ही स्वतः फिरायला जातो, तर कुठं मी कडी लावून त्याला फिरायला जाते हे सांगावा. उगं तोंड उचललं, ते म्हणतात नाही का, उचलली जीभ लावली टाळूला, लाज वाटू द्या जरसा. तर इथं मयंकचं चहा बिस्किट वगैरे खाऊन झालेलं होतं, माझं पण चहा बिस्किट झालं. नंतर लगेच इकडं मयंकसाठी मॅगीची तयारी चालू होती. आणि मयंक फक्त हप्त्यातून एकदाच एकच दिवस घरी असतो, तो म्हणजे संडेचा. त्यामुळे फक्त संडेला मयंकला मी मॅगी करून देत असते, कारण नाश्त्यामध्ये त्याला मॅगीच जास्त आवडते आणि जास्त मॅगी काही देत नाही फक्त संडेला, कारण तसाही तो सोमवार ते शुक्रवार शनिवारपर्यंत शाळेतच असतो आणि शनिवारी पण त्याचा फुल डेच असतो. ठीक आहे, तर विचार करून बोलत जा बोलताना जरा. काही आरोप लावले, उचलली जीभ लावली टाळूला, असं होत नसतं. काही आरोप लावले म्हणजे तुम्ही म्हणणार ते खरंच, असं नसतं. ठीक आहे, तर झटकेपट 2 मिनिट में मॅगी तयार. तर इकडे मॅगी झालेली आहे, या तुम्ही पण मॅगी खायला. आता मयंक आणि मी मॅगी खाणार आहे. आणि लवकर लवकर मॅगी वगैरे खाऊन झाल्यानंतर आंघोळी वगैरे आवरली, त्यानंतर देवपूजा वगैरे केली. बघू शकता हा व्हिडिओ रविवारचाच आहे, रांगोळी पण आहे रविवारची. देवपूजा झाल्यावर लगेच झाडून पुसून काढलं, बाकीचे कामं आवरले, भांडे घासले. त्यानंतर इकडं मयंक खेळत होता. आणि हो, अजून एक महत्त्वाची गोष्ट क्लिअर करून देते, मयंक प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला खेळतानाच दिसतो, अभ्यास करताना कधी दिसतच नाही. तर त्याचंही कारण असं आहे, सकाळी 8 वाजेपासून संध्याकाळ 8 वाजेपर्यंत पोरगा शाळेत अभ्यासच करत असतो, त्यामुळे रविवारचा दिवस हा त्याला एन्जॉय करण्यासाठी भेटतो. मग तो खेळणारच ना. आणि व्हिडिओमध्ये काय दाखवणार आहे मी, कारण त्याचे दप्तर पुस्तक काहीच घरी पाठवत नाहीत सर लोक, कारण ती शाळाच गुरुकुल आहे, गुरुकुलमध्ये टाकलेलं आहे मी माझ्या हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग.
मुलाला.
आमची डायरेक्ट संध्याकाळ झालेली आहे, दुपार काही झालीच नाही.
घुमा नाही
गप ना. दुपार काही झालीच नाही, कारण आम्ही दुपारी पिक्चर बघितली. अबे, ये तू किसकी बीबी उठा के लेके आया? <laughs> साथी मेरे सुन तो जरा, लेंगे हजारों जन्म, होंगे जुदा ना हम, तेरी कसम.
अरे, मला पण दिसू दे ना.
या चहा प्यायला. संध्याकाळ झालेली आहे, आम्ही इकडे चहा ठेवलेला आहे. तर या तुम्ही पण चहा प्यायला. आता मी तयारी वगैरे करते, आम्हाला जायचे बाहेर. आम्ही दुपारी पिक्चर बघत बसलो होतो मोबाईलवर. छान पिक्चर बघितली मस्तपैकी. साथी मेरे सुनतो जरा हे गाणं होतं त्यामध्ये. आणि आता मी आवरते. सर्वात अगोदर चहा पिते.
मी ड्रेस काढू?
मग आम्हाला शिंदे साहेब नेणार आहेत.
ड्रेस काढू, दुसरा काढू?
हो, शंकर महाराजांच्या मठामध्ये. आणि मग तिथून दर्शन वगैरे झाले की मग आम्ही एका ठिकाणी फिरायला जाणार आहे. तसं आम्ही दुसरीकडे जाणार होतो, पण ते कॅन्सल झालं आणि आता तिसरीकडेच चाललो आहे. म्हणजे एक ताई होते, त्यांच्यासोबत जाणार होतो आम्ही, पण ते वेळेवर कॅन्सल झालं. असो, आता दुसरीकडे चाललो आहे. नशिबात दर्शन होते वाटते, म्हणून म्हणलं चला दर्शन घ्या आणि मग फिरायला जा. तर चला, कंटिन्यू करा तुम्ही, आम्ही आवरल्यावर भेटतो तुम्हाला. इथे आम्ही संध्याकाळी 5 वाजता चहा वगैरे घेतलं. शिंदेसाहेब पण होते चहा घ्यायला सोबत. तर शिंदेसाहेबांना मी बोलवून घेतलं, कारण आम्हाला जर कुठं बाहेर जायचं असतं तर आमच्या सेफ्टीसाठी ते नेहमी सोबत असतात. एकटं फिरणं म्हणजे असं मुश्किलच झालेलं आहे बाबा, कारण आहे ना आपल्या एरियामध्ये गिधाडं सुटलेले आहेत, जनावरं सुटलेले आहे, राक्षस सुटलेले आहे म्हणले तरी चालेल. येऊन जाऊन मारायची धमकी, मारून टाकू, कापून टाकू, फेकून टाकू, असं करू, बाप रे काय धमक्या देतात बाबा लोक. तर असो, चला आम्ही फायनली इथं आलेलो होतो शंकर महाराजांच्या मठामध्ये. सर्वात अगोदर म्हणलं दर्शन वगैरे घ्यावं, त्यानंतर फिरायला जाऊ. तर मयंकला जायचं होतं फिरायला. पु ल देशपांडे असा सिंहगड रोडला गार्डन आहे, पण तिथं काही जाणं झालं नाही आमचं. मग आमच्या नशिबात होते दर्शन. मी इथं दत्त महाराजांचे दर्शन घेतले, स्वामींचे दर्शन घेतले, त्यानंतर शंकर महाराजांचे दर्शन घेतले. मस्त प्रसाद वगैरे घेतला तिथं. आणि शंकर महाराजांच्या मठामध्ये खूप छान प्रसाद असतो बरं का, नशीबवाल्यांना भेटतो. तर आमच्या नशिबातच होतं, त्यामुळे आम्ही आलो. मयंक, मी, शिंदे साहेबांनी प्रसाद वगैरे घेतला आणि नंतर आम्ही निघालो जाण्यासाठी. तर आम्हाला पु ल देशपांडे गार्डनला जायचं होतं, ते तर झालं कॅन्सल. मग आम्ही आलो तिसऱ्याच ठिकाणी, म्हणजेच कात्रज तलावला. आणि मयंकचं फेवरेट आहे कात्रज तलाव. कुठं नाही फिरायचं म्हणलं की कात्रज तलावला जात असतो आम्ही. तर आमचं पु ल देशपांडे गार्डन कॅन्सल झाल्यामुळे कात्रज तलावला पोहोचलो. त्यानंतर इथं थोड्या वेळ मयंक खेळला, कारण त्याला इथं गार्डनमध्ये खेळायला आवडतो. मयंक थोडा वेळ खेळला आणि आम्ही रिटर्न जाण्यासाठी निघालो. तर मयंकला आणि मला दरवेळेस आम्ही बाहेर गेलो की आम्हाला कॉफी पाहिजे असते. आम्ही लई कॉफीचे दिवाने. कोणाकोणाला कॉफी आवडते नक्कीच सांगा. तर विषय एक अजून असा एक विषय घ्यायचा होता की मी सध्या चूप आहे, मी कोणालाही प्रत्युत्तर देत नाही आहे. माझ्या नावावर रोज व्हिडिओ पडतायत, रोज कम्युनिट्या छापतायत, रोज शॉर्ट व्हिडिओ पोस्ट काही ना काही चालूच राहते, तरीसुद्धा मी कोणालाही रिप्लाय देत नाही आहे. या गोष्टीचा अतिप्रमाणात फायदा उचलल्या जाते. पण मी पण जोपर्यंत सहन करायचं, जोपर्यंत चूप राहायचं तोपर्यंत चूप राहणार आहे. एकदा लिमिट क्रॉस झाली की मी बरोबर सगळ्यांना पद्धतशीर उत्तर देणार आहे, त्यांच्याच पद्धतीने, त्यांच्याच भाषेत. कारण काय, जशाच तसं.
सीधी उंगली से घी नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करनी पडती है म्हणतात. आता मी एवढ्या प्रेमाने सगळ्यांना समजून घेत आहे, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, इग्नोर काय करायचं आहे आपल्याला, म्हणून मी इग्नोर करत आहे. तरीसुद्धा यांचं चालूच आहे चालूच आहे. तर मी बरोबर वेळ आल्यावर यांना उत्तर देणारच आहे. तर इथं आम्ही कॉफी वगैरे मागून घेतलेली होती. या फ्रेंड्स, तुम्ही पण कॉफी प्यायला. अशा प्रकारे आम्ही फुल संडे एन्जॉय केलेला आहे. तर इकडे शिंदे साहेब पण होते सोबतच आणि आम्ही फुल एन्जॉय करून गेलो घरी. हॅलो फ्रेंड्स, आलो आम्ही घरी. मयंक, मग मज्जा आली?
काय? हा.
कुठं कुठं फिरला?
स्वामीनारायणच्या मंदिरात आणि हा मग हा शंकर महाराजांच्या मठात आणि कात्रज तलाव आणि हॉटेल.
स्वामीनारायणच्या शंकर महाराजांच्या मठात. मग मज्जा आली?
हा.
खुश? उद्या शाळेत जाशील ना?
हा, लॉलीपॉप. मम्मी, माझे खेळणे कधी येणार आहेत?
तर चला मग. खेळणी येतील उद्या. तर चला मग.
अरे त्याच्यात तर 2 दिवस दाखवतंय.
नाही येतील उद्या. तर चला मग, व्हिडिओ आवडला का नक्की? आवडला असेल तर नक्की तुमच्या लाईक मार्फत सांगा आम्हाला, म्हणजेच लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त.
मम्मी, म्हणजे त्याच्या खाली गेलं ना, मग ते पुढे पोचलं, मग आपल्या घरी पोचलं.
बाय. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
म्हणजे ते
तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.
मग.